भावा, आता जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत लग्न करून घे. आज तू ज्या पोरीला जानू म्हणतोय ना, उद्या तिची पोरं तुला मामू म्हणत्यान. <laughs> मामू इव.
जानू विना रंगच नाही.
अरे, ज्याला वेड नाही त्याला पण वेड लावायचं. ज्याला वेडच नाही फुलचंद पानाचं, ते पोरगच काय कामाचं? फुलचंद खायचं, पचापच थोकायचं. इव. <laughs> परीक्षा किती पण जवळ येऊन द्याव, पण आम्ही रील्स बघायचं काय कमीच करणार नाही, कारण जब तक है दम तब तक रील्स देखेंगे हम. ढकलवर बघ रील, ढकलवर बघ रील. अखिल भारतीय रील्स बघणारी संघटना. इव, लावा ताकद. इव.
अव काठीन घोंगडे घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की.
आता थंडी वाढत चाललीये, तू स्वतःची काळजी घे. लोक तुझे डोळे पुसाय येतील ग, तुझं शेंबड नाक पुसाय नाही. शेंबडे. इव.
अगं तू माझी मंजुळी, तुला बी आलाय डोळा न घालती का लिंबोळी? मंजुळी, तुला बी आलाय डोळा न घालती का लिंबोळी?
लग्नाच्या पंक्तीमध्ये जो आपल्याला जागा करून ठेवतो ना, तो आपला कट्टर मित्र. चला जेवायला मग. <laughs> इव.
अंगरखा घातलंय एकाच र, नाचतंय येड्या भोकाच. लगीन हाय लोकाच र, नाचतंय येड्या भोकाच.
भावा, तू काय पण कर, फक्त पळून जाऊन लग्न नको करू, कारण मला तुझ्या लग्नामध्ये नुसतंच नाचायचंय. नागिन डान्स. इव.
नाच गोलीगत.
अंगरखा घातलंय एकाच र, नाचतंय येड्या भोकाच. लगीन हाय लोकाच र, नाचतंय येड्या भोकाच.
चालताना थोडं लक्ष असू दे, नाहीतर तुझ्या पायाला ठेच लागन. तू एवढी भारी दिसती, तुला माझी पण नजर लागन. <laughs> इव.
तुला नजर लागल ग, जाऊ नको तुझ्या जनात. तुला नजर लागल ग, जाऊ नको तुझ्या जनात.
आपली पर्सनॅलिटी अशी ठेवा, आपण पोरीकडे नाही, पोरींनी आपल्याकडे बघितलं पाहिजे. पण माझा मित्र काळ्या तोंडाचा, त्याच्याकडे एक बी पोरगी बघा नाही. पर्सनॅलिटीला काय करायचं, तोंडच काय. इव. <laughs> डिअर रडके स्टेटस ठेवणाऱ्या माझ्या मित्रा, जिला तुझी जिवंतपणीच भावना काय कळली नाही, तिला तुझा 15 सेकंदाचा रडका स्टेटस काय घंटा कळणार आहे का? हा, काम धंद्याचं बघ जरा, झाकण झुल्या. इव.
नाराज व्हायचं नाही, माझी राणी तू नाराज व्हायचं.
आपली भेट झाल्यावर तो नेहमी हसतो. आपला चहासारखा मित्र लय खास असतो. दोन बिस्किट एक खारी, चहासारखी आपली मैत्री सगळ्यात भारी. वड पाचची खाऊन मग. हा, 10 रुपयाचा चहा. अरे, जे कोण करून दाखवत नाही ते आम्ही करून दाखवतो. आमची चांगली वेळ तर येऊ दे, बघ तुला बसंती सोबत कसं नाचवतो. तन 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 तन. इव.
नाच गोलीगत.
या मतलबी दुनियेत माझा सगळ्यात जास्त विश्वास फक्त माझ्या भावावर आहे बर का. भाई बोला करणे का तर 100% करणे का. <laughs> यू.
क्या कहना मेरे शेर का, क्या कहना मेरे यार का.
आपण फक्त कांड करत राहायचं, बाकीचं बघायला भाऊ आहे की आपला. नॉइस. <laughs>
असं गाणं म्हणू नको पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना. असं गाणं म्हणू नको पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना.
सगळं बघून पण न बघितल्यासारखं करताय तुम्ही.
अरे आमच्या दोघाला सोबत बघून किती जळताय तुम्ही. बस कर ना, करपल खाली. नॉईस.
You. Tag करा तुमच्या बेस्टीला. काही स्वप्न होतं, हाय हाय, तिचं लग्न होतं आणि तिचा नवरा टाकला होता. लाका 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 पुरा हिला डाला ना. <laughs> यू. लावा गाणं मग.
तेरी भी चुप आणि मेरी भी चुप. अरे खांचो, अरे खांचो, मी તમારો को तुम्हारा को तुम्हारा.
मला या दिवाळीत शुभेच्छा देण्यापेक्षा एखादी आयटम तरी द्या राव, म्हणजे माझी दिवाळी फटाकडी सोबत साजरी होईल. हा, यू. सुतळी बॉम्ब. आज ह्याच्या सोबत, उद्या त्याच्या सोबत, असे पळापळीचे धंदे आपण कधी करत नाही. एखाद्याला मनापासून जीव लावला ना तर त्याच्यासोबत गद्दारी आपण कधी करत नाही. यू.
हा, जीवाला जीव पण देतो आपण, मैत्री अशीच करतो. किती बी काही होऊन जाऊ दे, चांगल्याला पुरून उरतो.
आम्ही कधीच कोणावरती जळत नाही आणि फालतू लोकांकडे लक्ष द्यायला आमच्याकडे तर वेळच नाही. <laughs> फुकटा कार्यक्रम. यू.
चल निघ. बघायचं आणि निघायचं, बोलायचं नाही पुढचं, नादाला नाही लागायचं कडक कडणी.
जो मित्र सगळ्यात जोरात गाडी पळवतो ना, हे गाणं फक्त त्या मित्रासाठी. बजाव, शेअर करून टाका मित्राला. यू.
एक दिन मर जाएगा कुत्ते की मौत, जग में सब कहेंगे मर गया मादरचोद. ला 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 ला.
मी तर असा मुलगा आहे जो स्वतःच्या अकाउंटचा पासवर्ड विसरून जातो आणि तुला लक्षात ठेवायला तू का पिक्चर मधली हिरोईन आहे का काय? हा शेमडे, जा घरी भांडे घास. यू.
जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग, जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग.
विरोधक किती जरी वाढले ना तरी घाबरू नका, कारण गोट्या किती जरी मोठ्या झाल्या ना सोट्याच्या खालीच लटकतात. हा, लटका लटकी शॉट. You.
भाऊ काय म्हणतोय? सिंगल पण कायम वजनात. अरे भाऊ, खरं खरं सांग की तुला पोरगीच पटत नाही म्हणून. हा? काय तोंडाचे येऊ.
बघा माझ्या आंबाचं नटन, निघाली जमीन लेखून जरीची पैठण. बघा माझ्या आंबाचं नटन.
अय बेस्टी, तुझी एखादी मैत्रीण तरी देणार राव पटून. मला तर एक बी पोरगी पट नाही राव. सिंगल मारायला लागलोय मी. दे राव कुठेतरी सेटिंग लावून, जाऊ दे तिकडे. येऊ. मेहनत हे आपल्या पप्पाकडनं शिका, संस्कार हे आपल्या आईकडनं शिका, आपल्या आयुष्याला कसे घोडे लावायचे हे फक्त आपल्या मित्रांकडनं शिका. हा, येऊ.
तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी.